यांच्या मागणीला विरोध करून एक वेगळा उभा राहिला अशी असणारी परिस्थिती आहे. आरक्षण हा राजकीय विषय आहे. सामाजिक परिस्थिती जशी जशी येते तशी तशी आरक्षण दिलं जातं, पण आता असताना आरक्षणाचं राजकारण केलं जातं हे आपण लक्षात घ्या. गावागावामध्ये दोन तट पडलेत याची आम्हाला जाणीव आहे. एक मराठा समाजाचा तट पडलेला आहे की जो मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जरांगे पाटलांच्या मागणीला पाठिंबा देतोय, आणि दुसऱ्या बाजूला पूर्ण ओबीसी समूह जो आहे तो एकत्र आलेला आहे आणि तो असं म्हणतोय की ही मागणी आम्ही मान्य होऊ देणार नाही. दोघांचेही टोकाचं भांडण चाललंय याच्याबद्दल आपल्या सगळ्यांना जाणीव आहे. मराठा समाज असं म्हणतोय की आम्ही ओबीसीला मतदान देणार नाही आणि ओबीसी म्हणतोय की आम्ही मराठा समाजाला मतदान देणार नाही. हे राजकीय भांडण मी असताना समजू शकतो. ज्या दिवशी मतदान होईल आणि मत टाकलं जाईल त्या दिवशी हे राजकीय भांडण संपलेलं असेल असं मी त्या ठिकाणी मानतो. पण आता काही राजकीय पक्ष जे भूमिका घेतात आहे ती दुर्दैवी अशी मी त्या ठिकाणी मानतो. मी दुर्दैव याच्यासाठी मानतोय त्या ठिकाणी की हे राजकीय भांडण राजकीयच राहिलं पाहिजे, ते सामाजिक होऊ नये याची दक्षता त्या ठिकाणी घेतली पाहिजे, पण ती दक्षता घेतल्या जात नाही. ती दक्षता घेत जात नसल्यामुळे या भांडणातली राजकीय तीव्रता ही वाढली तरी चालते, पण ही राजकीय तीव्रता आता सामाजिक तणावामध्ये वाढते की काय ही असणारी भीती अनेक ठिकाणी व्यक्त केल्या जाते अशी परिस्थिती आहे. मित्रो, ओबीसीचं आरक्षण ओबीसीला राहिलं पाहिजे ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे. या अगोदरही आम्ही असताना स्पष्ट केलेलं आहे की गरीब मराठा आहे, या गरीब मराठ्याची परिस्थिती सुद्धा असताना अत्यंत हालाकीची आहे, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. किंवा शासनाने हा जो गरीब मराठा जो आहे, जो आज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभा आहे, त्याचं आरक्षणाचं वेगळं ताट जर केलं तर हे भांडण ताबडतोब मिटू शकतं हे लक्षात घ्या. परंतु त्या वेगळ्या ताट निर्माण करण्याच्या संदर्भात बोलायचं नाही.
किंवा जरांगे पाटील यांची मागणी कायदेशीर आहे की कायदेशीर नाही याच्याबद्दल बोलायचं नाही, पण काल शरद पवारांचं स्टेटमेंट जे होतं हे असताना दुर्दैवी स्टेटमेंट आहे असं मी त्या ठिकाणी म्हणतो की त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्राचा मणिपूर झाल्याशिवाय राहणार नाही. मणिपूरमध्ये काय झालं तर तिथे असताना कुकी नावाची असणारी जी ट्राईब आहे, ख्रिश्चन आहे, आणि एक मैती नावाचा असणारा हिंदू समाजातला असणारा वर्ग जो आहे त्यांच्यामध्ये दंगली चाल झाल्या, आजही चाललेली आहे अशी परिस्थिती आहे. शासनाला ते अजूनही थांबवता आलेलं नाही. दोघांमधला युद्ध चालले अशी असणारी परिस्थिती आहे. आणि अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये दोन्ही वर्गांना शांतता ठेवण्याच्या आवाहन करण्याच्या ऐवजी स्टेटमेंट केल्या जातात आहेत की महाराष्ट्रामध्ये मणिपूर घडू शकतो, याचा अर्थ चिथवणी दिला जात आहे हे आपण असताना लक्षात घ्या. सत्तेवरती होते शरद पवार तेव्हा तुम्ही मराठा समाजाला आरक्षण का दिलं नाही? त्याच्या शेतीच्या असणाऱ्या मालाला भाव मिळेल ते का तुम्ही दिले नाही? सत्तेमध्ये असताना काही केलेलं नाही, सत्तेच्या बाहेर गेल्यानंतर पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी दंगलीची भाषा त्या ठिकाणी चाललेली आहे. याच्यापासून मी गावकऱ्यांना आवाहन करतोय की आपण असताना शांतता आपल्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये राखा, हे आवाहन आम्ही असताना या ठिकाणी करत आलेलो आहोत. कृपा करून ह्या सत्ता पिपासू राजकारण्यांपासून सावध राहा, हा इशारा आम्ही आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेलो आहे. मित्रो, दंगल झाली की कोणाला कोणाचा तरी फायदा होतो राजकारणातला, नुकसान कोणाचं होतं? ग्रामीण भागातल्या माणसाचं होतं, सामान्य माणसाच्या भागातलं होतं. आणि मग ह्या आपल्या दुःखाला येतात का? तर अजिबात येत नाही. आपणच आपल्या दुःखाशी त्या ठिकाणी बसतो. आणि म्हणून राजकीय भांडण हे राजकीयच राहिलं पाहिजे, मताच्या रूपाने आपण त्याला उत्तर दिलं पाहिजे. उद्या मराठा समाजाने मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान दिलं, काही फरक पडत नाही. उद्या असणारा ओबीसी समूहाने ओबीसीच्या उमेदवाराला मतदान दिलं, काही फरक पडत नाही. जिंकून येणाराच राज्य करणार आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून राज्य शासन आरक्षण द्यायचं की न द्यायचं हा निर्णय त्या ठिकाणी करणार आहे. आणि दिलेलं आरक्षण हे घटनेशीर आहे की नाही, संविधानाला धरून आहे की नाही, हे तपासण्याचा अधिकार कोर्टाचा आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून आपण आपल्या गावातलं वातावरण बिघडू देणार नाही ही अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो. दुसरं महत्वाचं की 7 ऑगस्ट हा अत्यंत महत्वाचा दिवस आहे, अत्यंत महत्वाचा दिवस आहे. आणि महत्वाचा दिवस आहे याच्यासाठी की विश्वनाथ प्रताप सिंगाने 7 ऑगस्टलाच मंडलची अंमलबजावणी केली आणि त्याचा असणारा GR सुद्धा काढला, हे आपण लक्षात घ्या. जो आरक्षणवादी आहे त्या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे, त्या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे की आपण 7 ऑगस्टला आरक्षणाचा दिवस साजरा करण्यासाठी, मंडल लागू करण्याचा साजरा करण्यासाठी आपण सगळेजण औरंगाबादला पोहोचावं ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांची बाळगतो आणि आपल्या सारी रजा घेतो.